शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला राज ठाकरेंनी काल हजेरी लावली होती. त्यांच्या भाषणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये डान्स बार किती असा प्रश्न ज्यावेळी उपस्थित केल्यानंतर maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी रात्री 12 नंतर जो आपण बघितलं बार जो आहे नाईट राईड्स नावाचा हा बार आहे तो फोडण्याचं काम जे आहे मनसैनिकांनी केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितले तर काचा फोडलेला आहे, त्यामुळे मनसे आक्रमक झालेले आहे. राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केला होता की रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक डान्स बार कसे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये डान्स बार कसे असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी रात्री जे आहेत डान्स बार मधले सर्व काचा जे आहेत फोडण्याचं काम केलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोण या भागामध्ये सर्वाधिक डान्स बार म्हणून ओळखले जात आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील पनवेल उरण या परिसरामध्ये जर आपण बघितला औद्योगिक पट्टा आहे आणि उरण आणि पनवेलमध्ये जे आहेत सर्वाधिक डान्स बार म्हणून ओळखले जातात. अनेक ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी डान्स बारमध्ये हजेरी लावण्यासाठी अनेक जण आहेत ते येत असतात. अशाच प्रकारे याच भागामध्ये जास्ती डान्स बार असल्यामुळे तो प्रश्न उपस्थित केल्यानंतर अखेर maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी जो आहे डान्स बार फोडण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जे मनसेचे नेते आहेत योगेश चिले त्यांच्या कार्यकर्त्यांसह 15 ते 20 ज्यांचे आहे पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे.